शेतकऱ्यांमधील शेतजमिनीच्या कारणास्तव होणारे वाद रोखण्यासाठी Beed पोलिसांची पोलीस आपल्या बांधावर संकल्पना. शेतजमिनीच्या कारणास्तव होणारे वाद रोखण्यासाठी Beed पोलिसांनी पोलीस आपल्या बांधावर संकल्पना सुरू केली आहे. मागील काही दिवसांमध्ये शेतीच्या बांधावरून आणि वादातून मोठे वाद उफाळून येत असल्याच्या घटना समोर येत आहेत आणि यालाच रोख लावण्याकरता पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी पोलीस आपल्या बांधावर ही संकल्पना राबवली आहे. खरीप रब्बी पूर्व हंगाम शेती मशागतीची कामं सुरू असताना शेतातील बांधावरून अनेकदा वाद समोर येतात. याचं रूपांतर हाणामारीत होते आणि यातून गंभीर स्वरूपाच्या घटना देखील घडतात. पोलिसांकडे शेतकऱ्यांची तक्रार प्राप्त झाल्यानंतर खात्री करून योग्य त्या कारवाया करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या.
या कारणातून मोठ्या संख्येने वादाचे प्रकार होत आहेत. यावर आता पोलीस दलाकडून विशेष उपाययोजना केली जाते. काय नेमकं स्वरूप आहे, काय आव्हान असेल तुमचं?
ॲक्च्युली Beed जिल्हा जो आपला आहे त्यामध्ये आपला जिल्हा शेतीप्रधान जिल्हा आहे. इथे ऐंशी टक्के लोक शेतीचा व्यवसाय करतात. त्यामध्ये शेतीचे कारणामुळे बरेचदा जिथे बाउंड्रीचा डिस्प्यूट आहे किंवा इतर किरकोळ कारण आहे त्यामुळे क्राईम घडतात. आणि आता आमच्या निदर्शनास आलेला होत आहे की जेवढा छोटे छोटे क्राईम आहे, सिम्पल इंजरी किंवा ग्रीवियस इंजरीचे, त्यामध्ये बरेच बरेचदा जो कारण आहे तो शेतीच्या संदर्भातला कारण आहे. तो आपण हे जे पोलीस आपले बांधावर एक आपण स्कीम राबवलेली आहे त्यामध्ये जो असे शेतीचे कारणामुळे जे इश्यू आहे ते डायरेक्टली ते लोक आम्हाला भेटू शकते, पोलीस पोलीस स्टेशनला येऊ शकते आणि आमचे पोलीस तिथे जाऊन त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करेल. बरेचदा शेतीचे कारणमध्ये सिव्हिल डिस्प्यूट राहतो, बॉन्ड बाउंड्री कुठपर्यंत आहे, कोणाची बाउंड्री कुठपर्यंत आहे, पण लोकांना त्यामध्ये योग्य मार्गदर्शन मिळत नाही. त्यामुळे शेवटी ते भांडण करतात आणि फायनली त्यामध्ये क्राईम रजिस्ट्रेशन होतो. क्राईम रजिस्ट्रेशन झाला तो जो गोष्टी आहे, जो मूळ विषय आहे तो सॉल्व्ह होत नाही, परंतु त्यांचा क्राईम रजिस्ट्रेशन वाढतो, क्रिमिनल रेकॉर्ड वाढतो आणि ते अडचणमध्ये येतात. तो हा जो स्कीम आहे त्याचा पर्पज एकच आहे की हे क्राईम रजिस्ट्रेशनचे अगोदरच ते पोलीसकडे पोहोचेल आणि पोलीस त्यांना योग्य मार्गदर्शन करेल आणि त्यामध्ये त्यांच्या जे काही इश्यूज आहे ते आपण लवकरात लवकर सॉर्ट आउट करून घेऊ. ते आमचा मेन उद्देश आहे.